खरं तर दोघांचाही प्रवास जो आहे ना, म्हणजे इट म्हणजे तो अप्स अँड डाउन्स मधला आणि ते इथपर्यंत एस्टॅब्लिश होणं, म्हणजे मला तो त्या तोच कधी प्रश्न पडतो. ऑफकोर्स तुमच्या प्रेक्षकांनाही तो पडतो अ, की डिरेक्शन टीम ते सातत्य तिकडे टिकवून ठेवणं, अ, कारण का एकतर बघ खूप हेक्टिक स्केड्यूल असतं आणि कॉम्पिटिशन खूप आहे आणि त्यातही आपल्याला ॲक्टर म्हणून एस्टॅब्लिश व्हायचं असतं, पण त्या त्यातही तिकडे समतोल स्वतःचा राखायचा आहे, सगळ्या गोष्टी कव्हर अप करायच्या आहेत. याच्या पुढे जाऊन जेव्हा अभिनेता म्हणून एस्टॅब्लिश होतो आपण, हा सगळा प्रवास तुम्ही जर मांडायचा झाला तर तुम्ही कसं मांडाल अगदी थोडक्यात जर?
अ, असिस्टंट डायरेक्टर म्हणून जेव्हा इथे लागलो मी कामाला, ॲक्चुअली ना मला इथं अभिनयाची संधी मिळाली ती बनेमुळे आणि मी नेहमी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये thank you बोलतो. अ, कारण अ, बनेचे बाबा आजारी होते, त्यामुळे तो येऊ शकला नाही. तो सुट्टीवरती होता आणि मग अ, तेव्हा बनेचा रोल मला करायला मिळाला. अर्थात आम्ही दोघंही अ, थिएटर केलेलं आहे, एकांकिका वगैरे नाटकांचा आम्हाला बॅकग्राऊंड आहे. सो अ, त्यानिमित्ताने मला इथे स- अभिनयाची संधी मिळाली आणि ते माझ्याकडून काम अ, चांगलं झालं, सगळ्यांनी कौतुक केलं वगैरे आणि मग तिथून तो माझा स्टेप बाय स्टेप छोटं, छोटं, छोटं करत, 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 करत मग असे छान मला रोल अ, मिळत गेले आणि आता आता एक झ- आणि ना खरं तर खूप टेन्शनवालं काम असतं, खूप जबाबदारीचं काम असतं. मला मला खरंच वाटत नव्हतं की मी ह्या टीममध्ये अ, बसेन की फिट बसेन की नाही. कॉमेडी ही मी तशी फारशी कधी केली नव्हती. कॉलेजमध्ये वगैरे असताना एकांकिका करताना मी तसं अ, गंभीर भूमिका म्हणा किंवा आपल्या वयाला साजेशा भूमिका मी करायचो, कॉलेज गोइंग मुलगा वगैरे अशा.
गंभीर हो.
तर ना तर इकडे हे हे जमेल की नाही, कारण हे टीव्हीवर तर बघत होतो. मी बनेचेही परफॉर्मन्स टीव्हीवर बघायचो जेवताना वगैरे, मला खूप भारी वाटायचं की यार बने यार मस्त काम करतोय, आपला कॉलेजमधला मित्र, आपला ग्रुपमधला मित्र म्हणून. सो पण जेव्हा इथे कामाची काम करायची संधी मिळाली तेव्हा खूप भारी वाटलं आणि जेव्हा तो आला तेव्हा मी त्याला thanks बोललो. त्याला मी बोललो पण यार बने म्हणजे हे असं मला माहीत नाही योग्य आहे की अयोग्य आहे, पण बोललो तू सुट्टी घेतलीस म्हणजे तू आला नाहीस तुझ्या कामांमुळे आणि त्यामुळे मला संधी मिळाली आणि मला खूप छान वाटतंय. आणि त्यानेही कौतुक केलं की अरे मी पाहिलं छान करतोस आणि करत राहा. आणि तो नेहमी एन्करेज करत असतो, मोटिवेट करत असतो किंवा हाच आणि सगळेच जण. आता मी असिस्टंट डिरेक्टर, तोही असिस्टंट डिरेक्टर होता, मग तो बसला सोफ्यावर, आता मी असिस्टंट डिरेक्टर आहे. तर ना ह्या दोन्ही गोष्टी अ, सांभाळताना बनेचा आणि इतर सगळ्यांचं ना खूप मदत होते, सगळ्यांची खूप मदत होते. त्यांना माहिती आहे का हा असिस्टंट डिरेक्टर डिरेक्टर पण आहे. सो ते माझ्या सोयीने रिहर्सल वगैरे ॲडजस्ट करतात किंवा त्यांना माहिती आहे आता ते रिहर्सलला बसलेत पण मला वेळ देता येत नाही, मग मी नंतर जेव्हा त्यांना जॉईन होतो तेव्हा त्यांच्यासोबत रिहर्सल करतो. सो त्या
मग ज्यावेळेला तू रिहर्सल करतो मग त्यावेळेला तुझी जागा कोण घेतं?
अ, माझी आमची असिस्टंट डिरेक्टरची टीम आहे टीम आहे.
टीम आहे. मग तेव्हा आता बने आता म्हणजे त्यावेळेला तो तुला सांगत आहे असं कर ते
सो नाही, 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 नाही.
सो ते असं होतं की आता जेव्हा मी आणि बने आम्ही एकत्र होतो असिस्टंट म्हणून, तर बने जेव्हा स्किटमध्ये असायचं तेव्हा बाहेरचं सगळं मी सांभाळायचो किंवा मी स्किटमध्ये असेल तर मग बने सांभाळायचं किंवा आम्ही दोघं असलो तर विनायक पुरुषोत्तम होता जो आता आपला रायटर पण आहे, तर तो ते सगळं सांभाळायचा किंवा नाहीतर मग बनेला बोलायचो, बने तू रिहर्सलला चाललायस ना, चल तोपर्यंत मग मी हे बघतो. मग बने बोलायचं माझी रिहर्सल झाली आता तू कर तोपर्यंत असं. तर ते असं सगळं ना आम्ही सु- एकमेकांना सांभाळत सांभाळत सगळं करतो.
येस. म्हणजे काय सांगणार?
तुम्ही अ, म्हणालात त्या प्रश्नाचं उत्तर मी देईन की अ, ह्या सगळ्यात ना विश्वासाचा खूप मोठा भाग आहे. कारण अ, आम्हाला एवढ्या मोठ्या मंचावर उभं करणं नवीन कलाकाराला, ज्याचं बॅकग्राऊंडच माहिती आहे की काय काम केलं नाही आयुष्यात किंवा ह्याचं काय असं काम आहे की याला आपण याला काम दिलं पाहिजे.
हम्म.
तर ह्या सगळ्यात अ, मुळात सगळ्यात पहिलं अ, नाव मी घेईन ते विनायक पुरुषोत्तमचंच, हा म्हणाल तसं, कारण त्याच्यामुळेच आम्ही ह्या कार्यक्रमात खरं तर आहोत.
हम्म.
कारण त्यांनी आम-, मी पहिल्यांदा त्याच्यामुळेच इथं आलो आणि असिस्टंट डिरेक्टर म्हणून जॉईन झालो होतो. तर त्याने, अ, सरांना सांगितलं होतं की सर, अ, हा ॲक्टर पण आहे, मी याचं काम बघितलंय आणि हा चांगलं काम करतो सर, तर आपण ह्याला कधीतरी कुठे स्किटमध्ये, अ, वापरता आलं तर वापरूया का? तर सर म्हणाले की अरे वा चांगलं आहे की मग वापरू की. मोठे सर गोस्वामी सर म्हणाले की काय असेल तर आपण ह्याला देऊया संधी. सो हे खूप मोठी गोष्ट आहे ही खरं तर आमच्यासारख्या, अ, नवोदित कलाकारांसाठी किंवा, अ, ज्यांना माहीत नाही की काय करायचं पुढे आयुष्यात किंवा आपलं कुठे, अ, करिअर आहे किंवा आपण काय केलं पाहिजे, अशा, अ, सगळ्या त्या परिस्थितीत असताना अशा एवढ्या मोठ्या मंचावर उभं करणं आणि त्या, त्यात संधी देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आत्ताच्या काळात. आणि, अ, त्यावेळेला कळत पण नव्हतं की अरे कसं करायचं काम किंवा कसं होणार आहे आपल्याकडनं किंवा आपण ते पेलवू का एवढं जे काय आपल्या वाट्याला जाईल ते. सो ते कळत नसतानाच ही माणसं उभी राहिली, विनायक असेल, सर असतील आणि बाकी इतर टीम. सो त्यांच्याकडनं म्हणजे थोडा, अ, कॉन्फिडन्स नव्हताच, कॉन्फिडन्स, अ, खूप कमी होता, अजूनही तेवढा नाही आहे. पण तो, अ, हळूहळू शिकत गेलो, बघत गेलो आणि आता हळूहळू थोडं थोडं कळायला लागलं. एवढं एवढंसं, एवढं एवढं पण नाही म्हणता येणार, अ, खूप करायचं अजून. पण ह्या, अ, गोष्टी ह्या लोकांमुळे शक्य झाल्या. त्यामुळे मी, अ, असिस्टंट म्हणून जॉईन झालो. त्यानंतर मग मी स्किटमध्ये काम करायला लागलो. सो ही लोकं होती किंवा त्यांनी, अ, तेवढा विश्वास दाखवला. जसं मी म्हणालो की विश्वासाचा भाग आहे खूप मोठा.
एक्झॅक्टली.
त्यांनी जर विश्वास नसता टाकला किंवा त्यांनी जर, अ, संधीच नसते दिली तर मी आज कुठंच दिसलो नसतो किंवा मी नसतोच किंवा मी ब-, मग मी जॉब वगैरे पण करत असतो, माहीत नाही. त्यावेळेला काही माहीतच नव्हतं की काय करायचंय, चाचपडणं होतं ना सगळ्यांचं, सगळ्यांचंच होतं. सो तो एक मार्ग, अ, मिळणं जे आपण म्हणतो ना, तो मला वाटतं माझ्यासाठी लवकर मिळाला. तसं उशीरच पण लवकर मिळाला असं म्हणता येईल. पण ह्या तीन लोकांमुळे आणि ह्या संपूर्ण टीममुळेच ते शक्य झालं. सो ते काम करताना मी आता, आता हा बोलताना मला ते माझं, मी फ्लॅशमध्ये गेलो मा-, मागे पूर्ण, तर मला ते दिवस आठवले जेव्हा मी असिस्टंट होतो ना, तर मला खूप मजा यायची. मी खूप मजा करायचो, ह्याला विचारा. मी मजा म्हणजे अख्ख्या सेटवर धमाल करत फिरायचो.
हो.
स्किटमध्ये असलो की मग त्याची वाक्य पाठ करत अख्खा सेट फिरत जायचो. मग क-, कोणाला बोलवायला जायचं असेल किंवा कोणाचं टेक्निकल असेल, कोणाचं कॉस्ट्युम राहिले असतील, काही काम करताना आपले वाक्य पाठ करत फिरायचं, मध्ये थांबायचं, येड्यासारखं बडबडायचं. लोक हा क-, करतो काय, हा काय करत असतो.
तर मा- मी माझ्या धुंदीत असायचो, त्यामुळे मला मजा यायची. काय ते चालता चालता काय ते सापडायचं, मग हे वाक्य असं घेऊ का, मग दत्तूला भेटलं की दत्तू थांब ना, हे ऐक ना मी कसं बोलतोय ते, मग तो हां चांगलं आहे असं असं, हे जरा असं कर. मग आम्ही असं काम करायचो. मग दत्तू काहीतरी मध्ये पॅसेजमध्ये भेटलं की हे भाई भाई ऐक ना, ते मगाशी अं, त्या रिहर्सलमध्ये काय ते सांगितलेलं बघ, ते मला आठवत नाही, मला सांग ना.
हां.
म्हणाले, अरे ते असं आहे, ते घे, ते सांगितलं होतं, हा मी हेच विसरलो.
<laughs>
सो आम्ही अशी धमाल करत तालीम करायचो. मग मला अशी फिरत तालीम करायला लय मजा यायची. मग आता मी ते मिस का करतो, कारण आता ते करता येत नाही, एका जागी असतो ना, तर ते असं होतं की अरे यार आता काय करायचं एवढा वेळ.
येस.